अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथे हॉटेल प्रणामच्या सभागृहात भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंती निमित्ताने अभियंता दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या निमित्ताने उपस्थित अभियंत्यांचा सत्कार करण्यात आला होता. पसायदान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मनोज अण्णा पारखे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमप्रसंगी त्यांनी आलेल्या अभियंत्यांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की देशाच्या जडणघडणीत इंजिनियरांचे मोठे योगदान असल्याने देशाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. त्यांच्या सन्मानातून उतराई होण्यासाठी अभियंता दिनाचे आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी पुढे बोलताना सांगितले. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचे कार्य देशातील अभियंत्यांसाठी आदर्शवत असे असून देशाच्या प्रगतीत त्यांचा मोठा वाटा असल्याचे प्रतिपादन इंजिनियर सुनील वाघ यांनी केले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी इंजिनियर सुनीलराव वाघ, इंजिनियर महेश मापारी, इंजिनियर आदर्श शिक्षक दत्ता शिंदे यांनी आपल्या मनोगतातून अभियंत्यांचे व भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचे जीवनकार्य विशद केले. यावेळी उपस्थित अभियंत्यांसह अभियंता पित्यांचा सन्मान गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. यावेळी झालेल्या अभियंता दिन कार्यक्रम प्रसंगी इंजिनियर रामदास लष्करे, शुभम उपळकर, राजेश कडू, महेश गायकवाड, श्रीकांत पारखे, अजय पारखे, सागर रासकर, शशिकांत पारखे उपस्थित होते. कार्यक्रम संयोजक मनोज अण्णा पारखे यांनी उपस्थित अभियंत्यांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
क्षेत्रामध्ये राजस्थानमध्ये असतील, मध्य प्रदेशमध्ये असतील, तर त्यासुद्धा अतिशय टेक्निकली अतिशय उत्कृष्टरित्या त्यांचे बांधकाम झालेले आहे. आपले छत्रपती शिवरायांचे जे पाण्याचे टाके आहेत, तर ते एवढ्या मोठ्या डोंगरावरती, किल्ल्यावरती पाण्याचे टाके असायचे. म्हणजे त्या काळी सुद्धा पाणी शोधण्याचं एक विशेष तंत्रज्ञान निश्चितपणे उपलब्ध असेल.
ठिकाणी आज आपण इंजिनिअरिंग डे साजरा करतोय. मी इंजिनिअरिंग सोडून शिक्षणामध्ये आलो, परंतु त्या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण काम मी केलं. महाराष्ट्रात कदाचित मी एकमेव शिक्षक असेल की ज्याच्या नावाने पेटंट आहे. त्यानंतर डिजिटल ग्लास बोर्ड हे इंटरनॅशनल लेवलचं इन्व्हेन्शन मी केलेलं आहे. या ठिकाणी माझी उपस्थित असलेल्या मोजक्या पण उत्कृष्ट इंजिनियर्सला विनंती आहे, वाघसाहेब, आपण या ठिकाणी देशमुख नावाच्या मुलीचा सत्कार केला होता. त्यावेळेस सुद्धा मी विनंती केली होती की आपल्या नेवाशामध्ये इंजिनियर्स असोसिएशन व्हावी. आज पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की जे सर्व इंजिनियर्स या ठिकाणी कार्यरत आहेत आणि कार्यरत नाहीत, ऍक्टिव्ह आणि नॉन ऍक्टिव्ह, सर्व इंजिनियर्सनी एकत्र येऊन या ठिकाणी इंजिनिअरिंग असोसिएशन स्थापन करावी.
खूप शुभेच्छा देतो. आज हा अभियंता दिन आपण साजरा करतोय, परंतु एक दोन दिवस अचानक ठरलं आणि दिन साजरा करतो. आपल्या सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो. हा कार्यक्रम 5-6 वर्षापूर्वी आपल्या शहरातील अभियंते वाघ साहेबांच्या होतच असतो दरवर्षी, परंतु
प्रायव्हेट बिझनेस, सरकारी नोकरी करत असताना सुद्धा त्यांनी इतके कामं उत्कृष्ट केले आणि इतके डिझाईन्स दिले, ते धरणाचे असतील, टीव्हीआरचे असतील, रस्त्याचे असतील, हावडा ब्रिज असेल, टनेल्स असेल, अनेक अनेक आणि इरिगेशन सिस्टीम्स असतील, पाण्यात पिकाला पाणी कशा पद्धतीने द्यायचं, त्याचा किती डिस्चार्ज द्यायचा, इतका त्यांचा बारीक अभ्यास त्या ठिकाणी होता. याचा एक भाग म्हणून हा अभियंता दिन साजरा केला जातो. आता अभियंता दिन साजरा करण्याचं कारण काय असं जर पाहिलं तर आतापर्यंत मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांना MV असं शॉर्टमध्ये म्हणतात, MV sir. यांचा कार्यकर्तृत्वाचा जर आलेख पाहिला तर त्यांचा जन्म 1861 साली झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांचं शिक्षण झालं ते कुठंतरी कर्नाटकमध्ये. नंतर ते मी ज्या कॉलेजला शिकलो पुणे, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, त्या ठिकाणी त्यांचं इंजिनिअरिंगचं शिक्षण झालेलं आहे. आणि आम्हाला नेहमी अभिमान वाटायचा ज्यावेळेस आम्ही इंजिनिअरिंगला पुण्याला होतो, व ज्या ठिकाणी MV sir शिकलेले आहेत त्या कॉलेजमध्ये आम्हाला ॲडमिशन भेटलं आणि एक फार मोठं मानाचं स्थान त्या कॉलेजला त्या मोक्षगुंडम सरांमुळे मिळालेलं आहे.
क्षेत्रामध्ये राजस्थानमध्ये असतील, मध्य प्रदेशमध्ये असतील, तर त्यासुद्धा अतिशय टेक्निकली अतिशय उत्कृष्टरित्या त्यांचे बांधकाम झालेले आहे. आपल्या छत्रपती शिवरायांचे जे पाण्याचे टाके आहेत तर ते एवढ्या मोठ्या डोंगरावरती किल्ल्यावरती पाण्याचे टाके असायचे. म्हणजे त्या काळी सुद्धा पाणी शोधण्याचं एक विशेष तंत्रज्ञान निश्चितपणे उपलब्ध असेल.
आणि आज आपण इंजिनिअरिंग डे साजरा करतोय. मी इंजिनिअरिंग सोडून शिक्षणामध्ये आलो, परंतु त्या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण काम मी केलं. महाराष्ट्रात कदाचित मी एकमेव शिक्षक असेल की ज्याच्या नावाने पेटंट आहे. त्यानंतर डिजिटल ग्लास बोर्ड हे इंटरनॅशनल लेवलचं इन्व्हेन्शन मी केलेलं आहे. या ठिकाणी माझी उपस्थित असलेल्या मोजक्या पण उत्कृष्ट इंजिनियर्सला विनंती आहे, वाघसाहेब, आपण या ठिकाणी देशमुख नावाच्या मुलीचा सत्कार केला होता. त्यावेळेस सुद्धा मी विनंती केली होती की आपल्या नेवाशामध्ये इंजिनियर्स असोसिएशन व्हावी. आज पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की जे सर्व इंजिनियर्स या ठिकाणी कार्यरत आहेत आणि कार्यरत नाहीत, ऍक्टिव्ह आणि नॉन ऍक्टिव्ह, सर्व इंजिनियर्सनी एकत्र येऊन या ठिकाणी इंजिनिअरिंग असोसिएशन स्थापन करावी.